माननीय मुख्यमंत्री महोदयांचा 100 दिवसाचा 7 कलमी कार्यक्रम सध्या सुरू आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या योजनेसह आणि सर्वच विभागाची इफिशियन्सी वाढवण्यासह आपल्या विभागामध्ये असणारी जी इंडस्ट्री आहे त्या इंडस्ट्रीच्या काय समस्या आहेत, या ठिकाणची इंडस्ट्री अधिक वाढ होण्यासाठी स्थानिक प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी कशा पद्धतीने मदत केली पाहिजे या संदर्भात त्यामध्ये मार्गदर्शन आहे. वाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे, या ठिकाणी मल्टीनॅशनल कंपनीज आहेत, याच्यामध्ये कामगारांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे दैनंदिन स्थानिक पातळीवर त्यांना कोणत्या समस्या येतात, पोलीस प्रशासनाकडून सुरक्षासाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी, त्याचप्रमाणे कामगार संघटना आणि इतर ज्या गोष्टी आहेत या संदर्भात कोणताही त्रास इंडस्ट्रीच्या प्रोग्रेसच्या आड येऊ नये आणि इंडस्ट्री ज्यांनी या ठिकाणी टाकलेली आहे त्यांची पूर्णपणे सिक्युरिटी आणि सेफ्टीची पूर्ण जिम्मेदारी ही ज्यांच्यावर आहे त्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणचा एरिया हा पूर्णपणे सेफ करण्यासाठी आजची बैठक घेण्यात आली. या ठिकाणी स्थानिक इंडस्ट्रीच्या सर्व पदाधिकारी, त्याचे ओनर्स आणि मॅनेजमेंट यांनी या ठिकाणी उपस्थित राहून अत्यंत महत्त्वाचे काही सूचना दिल्या आणि आमच्या पोलीस विभागाच्या माध्यमातून त्या सूचनावर 100% अंमलबजावणी कशी होईल याचं प्लॅनिंग आम्ही पूर्णपणे करत आहोत. या ठिकाणचे जे सुरक्षा गार्ड आहेत आणि आमचे पोलीस अंमलदार यांच्यामध्ये समन्वय ठेवून या पूर्ण एरियामधली गस्त वाढवून या ठिकाणी कुठलीही चोरीचे प्रकार किंवा इंडस्ट्रीच्या बाहेरील लोकांकडून इंडस्ट्रीच्या लोकांना कुठल्याही स्वरूपाचा त्रास हा होणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही समन्वयाची बैठक या ठिकाणी घेतली आणि समन्वयामध्ये ठरलेले मुद्दे याच्यावर 100% अंमलबजावणी होईल या दृष्टिकोनातून मी सर्वांना सूचना दिलेली आहे.
साहेब, सायबर क्राईमचे जे गुन्हे वाढ झालेली आहे, म्हणजे जे क्राईम जे इतर होतात त्याच्यासोबत आता सायबर क्राईमसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली. या अनुषंगाने आपण जे जिल्हाभरात जी आता मोहीम सुरू केलेली आहे, काय सांगाल तुम्ही या बाबतीत?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचे जे 7 कलमी कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये एक इनिशिएटिव्ह आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेणं अपेक्षित आहे. 2 इनिशिएटिव्ह आहेत, पण त्यापैकी एक हा सायबर संदर्भातील आहे. या जिल्ह्यामध्ये 77% आदिवासी बहुल संख्या आहे आणि या ठिकाणी प्रत्येकाचं बँक अकाउंट आहे. बँक अकाउंटच्या बरोबर डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड त्यांना दिलं जातं, परंतु त्यांना येणारे हे जे फ्रॉडस्टरचे कॉल आहेत त्याच्या आधारावर खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होते आणि सर्वसामान्य लोकांच्या बँकेमधील रक्कम जी आहे ती लुबाडली जाते. अशा प्रकार होऊ नयेत आणि त्यांना सायबर साक्षर व्हावं, त्यांनी आपल्याकडे जर बँक अकाउंट असेल त्याबद्दल काय केलं पाहिजे या संदर्भात त्यांची साक्षरता वाढवण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये सायबर साक्षर मोहिमेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये आम्ही जाणार. त्या ठिकाणी सायबरच्या संदर्भातील गुन्हे काय आहेत याचं त्यांना ऑडिओ व्हिज्युअल प्रेझेंटेशन त्या ठिकाणी देणार आणि अशा प्रकारची घटना झाल्यानंतर संपर्क कोणाला साधायचा आहे, काय करायचं आहे या संदर्भातलं सविस्तर मार्गदर्शन हे प्रत्येक गावामध्ये आम्ही जाणार आहोत. आमचे साधारणतः जनसंवाद अभियानच्या अंतर्गत 1,20,000 लोकांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट झालेला आहे. एका क्लिकवर आम्ही पूर्ण जिल्ह्यातील 1,20,000 लोकांना ग्रुपवर व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मेसेज देऊ शकतो आणि हे सर्व असे लोक आहेत की जे गावातील प्रत्येक लोकांना आमचा मेसेज पोचू शकतात. म्हणजे सहजपणे आम्ही 5 ते 7 लाख लोकांपर्यंत आमचे मेसेज हे दैनंदिन स्वरूपाचे पोचू शकतो. त्यामुळे एकमेकाशी कनेक्ट राहिल्यामुळे आपल्याला गावामध्ये चाललेल्या सर्व घटना कळू शकतात, त्यांच्या अडचणी समजू शकतात आणि त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी पोलीस प्रशासन म्हणून आपल्याला मदत होऊ शकते. पोलीस चौकी हे खऱ्या अर्थाने खरोखरच खूप मोठे इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे त्या ठिकाणचा स्टाफ हा कमी आहे, परंतु कुडूस चौकीला पोलीस स्टेशनचं रूपांतरित करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. लवकरच या संदर्भात सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा आहे आणि हे कुडूस चौकीचं पोलीस स्टेशनमध्ये रूपांतर झाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणचा स्टाफ वाढवला जाईल. परंतु तोपर्यंत जी आहे ती चौकी त्या ठिकाणी सर्व सुविधा मिळाव्यात या दृष्टिकोनातून स्टाफ वाढवला जाईल. त्याचप्रमाणे थर्ड I आणि CCTV camera याच्या माध्यमातून सुरक्षा वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल. Thank you.